भाऊ यांचे पेट्रोल संपले, तीन माणसं सापडले आम्हाला रस्त्यावर. हे बघा.
हे बघा, यांना आता आम्ही पेट्रोल देऊ. साईडला गाडी घेतली.
साईडला गाडी घेतली. आता बघा यांचं. हे बघा, आम्हाला रस्त्यामध्ये सामान सापडले आता चालू.
तर आता यांना आम्ही काय आमचे फॅन फॉलोइंग आहे.
हे बघा, त्या गाडीत काही पेट्रोल नाही, हे बघा.
हे बघा. तर आम्ही यांना पेट्रोल देणार आहे, काही टेन्शन. गाईस, चला आपल्या गाडीत पेट्रोल चेक करू. हे बघू शकता दादा, आम्हा- भाऊ बघू शकतात कशी गाडी चालू होते बघू.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
झटकली आहे. हे आमचे अमोल दादा, अमोल दादा. हे बघा, पेट्रोल बघा कसं पडतंय खाली. ऑइल पडताय म्हणे, पाणी सांगतायत ते. असे माणसं आहेत इथं. अतुल दादा हे आमचे पहिले जुने पुराणे फॅन आहेत आमचे एकदम. हे आमचे ईश्वर भाऊ.
अतुल भाऊजी किडनी फेल झाले.
हे आमचं रोशन भाऊ काय म्हणतो?
हे बघा.
त्याच्या ऑपरेशनला पैसे देऊ शकतो आम्ही, काय विषय नाही दादा, तुम्ही टेन्शन नकल्या. हे बघून घ्या आमचे पर्व भाऊ. हे बघा, गाडी कशी पुढे पुढे करते. बघा बघा, चेक करा काही. बघा, हनुमान गेट टाकलाय आता. एक त्या मंदिरासमोर आहे, लबाडणी बोलणार, हनुमान गेट टाकलाय.
गाईस, आम्ही चाललोय जेवायला आता. मागे मागे दोन गाड्या आहेत, मागे दोन गाड्या आहेत. बघा, हॉटेल हॉटेल मध्ये हॉटेलचं नाव काय?
सांगू पुढे सांग.
पुढे सांगू तुम्हाला आम्ही. तसा म्हणजे तसं आता फोन येऊ हॉटेल आम्हाला माहित नाही. हॉटेल बाकी त्याला. हे बघा गाईस, हे आमची गाडी. हे बघा, तीन माणसं सापडतात आम्हाला. रमा रमा दादा, अतुल दादा, चल दादा.
काही नाही, जय खानदेश.
चला जोडूया, मोर्चा सुटला.
भेटू आजच्या पुढच्या ब्लॉग मध्ये भाऊ. हे बघून घ्या.
लवकरात लवकर भेटूया.